नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वजन कमी करताना डाएटमध्ये आपण ज्वारी, बाजरी, नाचणी यासारखी भाकरी नेहमी समाविष्ट करत असतो, पण राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी हा पर्याय कधी ऐकलाय? तर अतिशय साधा, सोपा आणि उत्तम पर्याय आहे weight loss डाएटमध्ये फॅट लॉस करताना सुद्धा. आता याचे फायदे काय आहेत हे तर मी सांगेनच. आपण राजगिरा म्हणलं की फक्त उपवासाला हे समीकरण असतं, मग राजगिऱ्याचा लाडू किंवा आपण बाकीचं सगळं घेतो, पण ती राजगिऱ्याची चिक्की जी थोडी हाय कॅलरीमध्ये मोडते, पण वजन कमी करण्याच्या डाएटमध्ये राजगिऱ्याची भाकरी हा रोजच्यासाठी एक उत्तम पर्याय असू शकतो, लहान मुलांमध्ये सुद्धा आणि मोठ्यांमध्ये सुद्धा. तर कसं ते सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे यामध्ये फायबर्स भरपूर आहेत, त्यामुळे फॅट लॉससाठी सुद्धा अतिशय उत्तम. दुसरं, फायबर्स जास्ती असल्यामुळे पचन चांगलं होतं, पचायला हलकी असते आणि ज्यांना पोट साफ न होण्याची तक्रार आहे त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय. यानंतर म्हणजे कॅल्शियम भरपूर आहे, यामुळे हाडांसाठी अतिशय चांगलं. आर्थरायटिस, स्त्रियांमध्ये मेनोपॉजच्या दरम्यान जेव्हा वजन कमी न होण्याचे चान्सेस हे जास्त असतात तेव्हा हा एक उत्तम पर्याय असू शकतो. यानंतर प्रोटीन कंटेंट भरपूर आहे, त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी एक उत्तम पर्याय आहे रोजच्या जेवणामध्ये. यानंतर अतिशय लो कॅलरी असल्यामुळे तुम्ही एक किंवा दीड भाकरी खाल्लीत तरी कॅलरीज खूप कमी मिळतात आणि फायबर कंटेंट न्यूट्रिशियस हे जास्त मानलं जातं. यानंतर म्हणजे पचन सुधारतं, तुमचं डायजेशन चांगलं होतं, डायजेशन चांगलं झालं की मेटाबॉलिझम सुधारतं आणि वेट फास्ट कमी व्हायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की राजगिऱ्यामधलं कॅल्शियम आणि प्रोटीन हे इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त ठरतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. weight loss diet करत असताना हा एक पर्याय जो आहे हा नक्की करून बघा आणि एक आठवडा रोज जर तुम्ही राजगिऱ्याची भाकरी घेतलीत तर अगदी आपण रो नेहमी कशी करतो ज्वारी, नाचणी, बाजरीच्या पिठाची, तसंच राजगिऱ्याचं पीठ दळून आणायचं आणि मस्तपैकी भाकरी करायची. पालेभाजी, भाजी, आमटी या सगळ्यासोबत घ्या आणि नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. एक आठवडा करून बघा आणि मला चेंजेस सांगा. धन्यवाद.